बुक्स कार्पोरेशन ऑफ इंडियाला लाखो रुपयांचा चुना लावणाऱ्या टोळीचा अखेर पोलिसांनी केलाय पर्दाफाश. नालासोपारा परिसरातून चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. या कार्यवाहीची संपूर्ण माहिती या वृत्तातून जाणून घेऊया.
गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत बुक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ला लाखो रुपयांचा चुना लावणाऱ्या टोळीचा भांडाफोड केला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र नाईकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार वीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता नालासोपारा येथून चार आरोपींना अटक करण्यात आली. या आरोपींनी कंपनीला फसवून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले होते. पोलिसांनी या कारवाईत आरोपींकडून मोठ्या रकमेचा मुद्देमाल रिकव्हर केला असून या प्रकरणात आणखी काही आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्यांचा शोध सुरू असून लवकरच या संपूर्ण टोळीचा पर्दाफाश होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणामुळे व्यावसायिक जगतात खळबळ उडाली असून पोलिसांच्या दक्षतेमुळे कंपनीला मोठा दिलासा मिळाला आहे.
ती आहे, काय सांगा?
अ, आपल्या इथे गिट्टीखदान पोलीस स्टेशनला पाचशे पन्नास ऑब्लिक चोवीस नंबरचा एक गुन्हा दाखल झालेला होता, कलम चारशे वीस अन्वये. यातील फिर्यादीचं बुक पब्लिकेशन्स म्हणजे जे शालेय पुस्तकं असतात त्यांचं उत्पादन करतात आणि विविध शाळांना म्हणजे नर्सरीपासून ते पाचवी सहावीपर्यंतच्या पोरांना जे वर्कबुक्स असतात त्याचं ते प्रोडक्शन करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची विक्री होते. तर या बी सी आय नावाच्या कंपनीसोबत मुंबई नालासोपारा येथील काही लोकांनी सगळे त्यांचे खोटे दस्तावेज दाखवून खोटं दुकान, खोटं आधार कार्ड, खोटं पॅन कार्ड आणि फक्त फोटो त्यांचे ओरिजिनल अशा पद्धतीने त्यांची भेटीगाठी होऊन त्यांना माल म्हणजे आता या पब्लिकेशन कंपनीचा माल ते खरेदी करतील व ते विविध शाळांना विक्री करून कंपनीला परत पैसे पेड करतील असं त्यांच्यात ठरलेलं होतं. एक सर्वसामान्य नेहमीचा व्यापार. याप्रमाणे त्यांना सुरुवातीला काही माल पाठवण्यात आला कंपनीकडून, तर त्यांनी फक्त एक लाख रुपये त्यांना कंपनीला पाठवले आणि नंतर पुन्हा आता जसं शाळा चालू होतात मार्च, एप्रिल, मे, जून या पिरियडमध्ये आणखीन मालाची मागणी केली की आम्हाला खूप डिमांड आहे आणि तुम्ही ताबडतोब माल पाठवा. तर कंपनीने पटापट त्यांना जसं आता पैसे येणारच बुवा या हेतूने त्यांना माल पाठवला. नालासोपारा येथे बालाजी बुक स्टॉल नावाचं एक त्यांनी नकली दुकान तयार केलेलं होतं, तिथेच त्यांचं गोडाऊन होतं आरोपींचं. तिथे माल पोहोचला आणि माल पोहोचल्यानंतर यांनी सगळा माल रफादफा केला. जवळपास कंपनीकडून शहात्तर लाखाचा माल त्यांनी रिसीव्ह केला आणि सगळी दुकानदारी बंद करून गायब झाले. त्यांचे फोन बंद, त्यांचे ॲड्रेसेस खोटे, सगळं, त्याच्यामुळे त्यांचा काही शोध लागत नव्हता. आरोप फिर्यादीने बराच प्रयत्न केला, परंतु त्याला कुठलाही जेव्हा त्यांचा पत्ता लागला नाही, त्यामुळे त्यांनी मग पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली. माननीय सी पी साहेबांच्या आदेशान्वये सदरचा गुन्हा क्राईम ब्रँचकडे तपासाला आला. या गुन्ह्याचा आम्ही सुरुवातीपासून संपूर्ण सखोल अभ्यास केला. यात आरोपींचं कुठलंही आम्हाला धागादोरा मिळून येत नव्हता. नंतर आम्ही तपासाकरिता स्वतः आमचं खंडणी विरोधी पथक आणि आम्ही स्वतः मुंबई नालासोपारा भागात तपास करण्याकरता गेलो. तेथे सुद्धा सुरुवातीला आम्हाला कुठलीही माहिती मिळून आलेली नाही. त्यावेळी आम्ही आमचं तांत्रिक विश्लेषण आणि इतर प्रकारचं सगळं पोलिसी पद्धतीचा तपास करून आम्ही परत आलो. त्यानंतर आम्हाला विशेष माहिती प्राप्त झाली. एफ आय आरमधील जे आरोपी होते चिराग डे आणि मौर्य, दीपक मौर्य यांच्याविषयी काही गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही ताबडतोब मुंबई नालासोपारा इथे रवाना झालो. तेथील पोलीस स्टेशन आचोळे हद्दीमध्ये यांचा रहिवासी काही जागा मिळून आल्या नेहमीच्या फिरण्याच्या. त्या ठिकाणी आम्ही व्यवस्थित सापळा रचला, ट्रॅप करून त्यांना ताब्यात घेतलं. सदर गुन्ह्यात आज रोजी चार आरोपी अटक आहेत आणि चारही आरोपींपैकी एक रोशन सिंग नावाचा एक मुख्य आरोपी आहे, जो या सगळ्या षडयंत्रात सामील होता. हा आचोळे पोलीस स्टेशनमधून तडीपार आहे आणि अतिशय याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत मुंबई आणि नालासोपारा परिसरात. तर या आरोपीला आम्ही छान ट्रॅप करूनच पकडावं लागलं. एकूण चार आरोपी अटक आणि यांच्याकडून यांनी हा जो माल होता हा विकू शकलेले नव्हते कुठेही, त्यामुळे यातला जवळपास ऐंशी टक्के माल आम्हाला एका नालासोपारामध्ये एक वस्ती आहे प्रकाशनगर काहीतरी, जिथे सगळे नायजेरियन वस्ती आहे, जे ड्रगिस्ट वगैरे प्रकारचे लोक राहतात, क्रिमिनल गुन्हेगारी असणं पार्श्वभूमी असलेला भाग आहे. त्या भागात यांनी एका रूममध्ये हा डंप करून ठेवलेला होता. त्याचासुद्धा आम्ही असा शोध घेतला. तिथून जवळपास आम्हाला ऐंशी टक्के माल रिकवर केला. एका दुसऱ्या ठिकाणाहून सुद्धा शटर बंद करून ताला लावून गायब अशा ठिकाणाचा सुद्धा आम्ही शोध घेतला. तिथून सुद्धा आम्ही जवळपास एकूण मालापैकी दहा टक्के माल रिकवर करण्यात आम्हाला यश भेटलं. सध्या चार आरोपी हे एम सी आरमध्ये जेलमध्ये आहेत आणि सदर गुन्ह्याचा तपास अद्याप सुरू आहे. अजून दोन तीन आरोपी आमचे याचा आम्ही शोध घेतो आहे. ते काही मुंबईतून फरार झाल्याची माहिती आहे, त्यामुळे त्यांचा अटक अजून झालेली नाही. आम्ही त्यांच्या मागावर आहोत आणि अतिशय माननीय सी पी साहेब, माननीय ॲडिशनल सी पी साहेब आणि आपले डी सी पी श्री माकणीकर साहेब आणि ए सी पी साहेब यांचे अमूल्य मार्गदर्शन आम्हाला यात लाभले व त्यांनी आम्हाला सगळ्या प्रकारे या तपासात सहकार्य केले, मार्गदर्शन केले. त्यामुळे आम्ही हा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक करण्यात आम्हाला यश भेटलं आहे.
नागपूर पोलिसांनी केलेल्या वेळेवरच्या कारवाईमुळे लाखो रुपयांचा फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. अजून किती आरोपी या प्रकरणात सामील आहेत हे तपासानंतर स्पष्ट होईल.